कान्स फिल्म फेस्टिवलसाठी 4 मराठी चित्रपटांची निवड झालेली आहे. स्थळ, स्नो फ्लॉवर चित्रपटाला संधी मिळालेली आहे. त्यासोबतच खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर या चित्रपटांची निवड झालेली आहे. सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar यांनी ही माहिती दिली आहे. येत्या 14 ते 22 मे दरम्यान cannesfilmfestival होणार आहे.
cannesfilmfestivalसाठी 4 मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे आणि ही बातमी एका अर्थाने सुवार्ता म्हणून मराठी रसिक, मराठी चित्रपट निर्माते, कलाकार आणि मराठी माणूस जगभरातला यासाठी आनंद देणारी आहे. 4 मराठी सिनेमे आपण निवड केले, त्यांची नावं मी आज या ठिकाणी घोषित करतोय, ज्यामध्ये पहिला सिनेमा आहे स्थळ, दुसरा सिनेमा आहे स्नो फ्लॉवर, तिसरा खालिद का शिवाजी. या 3 चित्रपटांची समावेश आपण त्या ठिकाणी कानमध्ये केला आणि यावेळेला विशेष निवड आपण अजून एका सिनेमाची केली, ते म्हणजे जुनं फर्निचर.